Chhagan Bhujbal आणि दादा भुसे महायुतीतील उत्तर महाराष्ट्रातील दोन बडे नेते. नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या दोन्ही नेत्यांच्या मतदारसंघात महायुतीच्या उमेदवारांचा पराभव झाला. दादा भुसे यांनी धुळे लोकसभा मतदारसंघात छाप पाडली, पण भुजबळ मात्र Nashik आणि दिंडोरी या दोन्ही मतदारसंघात छाप पाडू शकले नाहीत. भुजबळांच्या येवल्यातूनही राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे भास्कर भगरे आघाडीवर राहिले होते. नाशिकमध्येही भुजबळ एक दोनदा सोडले तर प्रचारातही दिसले नाहीत. त्यामुळे या दोन्ही मतदारसंघातील पराभवाचं खापर भुजबळांवरच फुटलं. आता लोकसभेचा धुरळा खाली बसताच विधान परिषद निवडणुकीचे वारे वाहू लागलेत. नाशिक शिक्षक मतदारसंघात शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांनी आपापले उमेदवार उभे केलेत. त्यामुळे या दोन्ही नेत्यांची प्रतिष्ठा पुन्हा एकदा पणाला लागली आहे. आता यात कोण यशस्वी होणार, शिक्षकांचा गुरु कोण ठरू शकतो, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेऊयात. नमस्कार, मी संजना, KASMADE UPDATEमध्ये आपलं स्वागत. व्हिडिओच्या सुरुवातीला एक आठवण, व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. नाशिक शिक्षक मतदारसंघात महायुतीत बिघाडी झाल्याचं चित्र आहे. कारण महायुतीतून शिवसेनेचे विद्यमान आमदार किशोर दराडे तर राष्ट्रवादीने महेंद्र भावसार यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवले. दोन्ही उमेदवार हे पक्षाचे अधिकृत उमेदवार असल्याने दोन्ही नेत्यांसाठी भुजबळ आणि भुसे हे महत्त्वाच्या प्रचाराचे चेहरे आहेत. तब्बल पंचावन्न तालुक्यांचा अंतर्भाव असलेल्या या मोठ्या मतदारसंघात जवळपास चौसष्ट हजार शिक्षक मतदार आहेत. या सर्वांपर्यंत पोहोचण्यासाठी या दोन्ही नेत्यांना रणनीती आखावी लागते. किशोर दराडे यांच्यासाठी दादा भुसे हे सक्रिय झाल्याचं दिसून येते. त्यांनी दोन दिवसांपूर्वी रणनीतीसाठी बैठक घेतली. विशेष म्हणजे या बैठकीला राष्ट्रवादीचे आमदार माणिकराव कोकाटे आणि सरोज अहिरे हे देखील उपस्थित होते. बैठकीनंतर विधान परिषदेसाठी ही बैठक होती, याबद्दल आपण अनभिज्ञ होतो असं उत्तर या दोघांकडून देण्यात आलं. आता त्यांना खरंच माहीत नव्हतं की हे बाळबोध उत्तर होतं हे त्यांनाच माहीत, पण नंतर पक्षाने सूचना केल्यास भावसार यांचा प्रचार करू असं देखील त्यांनी म्हणलं. पण पक्षाचा अधिकृत उमेदवार असताना निरोपाची वाट कशासाठी बघायची असा सवाल विचारला जातोय. त्याचवेळी भुजबळ यांनीही दोन दिवसांपूर्वी भावसार यांना उमेदवारी दिल्याचं ऐकलंय असं म्हणत हा उमेदवार आपल्याशी चर्चा करून दिला नसल्याचं अप्रत्यक्षपणे कबूल केलं. पण अधिकृत उमेदवार असल्याने त्यांना भावसार यांच्या प्रचारात सहभाग घ्यावा लागणार आहे. खरं तर दराडे आणि भुजबळ हे दोघेही येवला तालुक्याचं प्रतिनिधित्व करतात. या दोघांमध्येही राजकीय सलोखा नाहीये. त्यातच किशोर दराडे यांचे बंधू नरेंद्र दराडे हे शिवसेना पक्षाचे आमदार आहेत. आमदार नरेंद्र दराडे यांचे चिरंजीव कुणाल दराडे हे भुजबळांच्या विरोधातील संभाव्य इच्छुक उमेदवार आहेत. या राजकारणाचा भाग म्हणून भुजबळ यांनी राष्ट्रवादीचा उमेदवार दिला असल्याचं बोललं गेलं, पण या उमेदवारीवरून भुजबळच अनभिज्ञ आहेत का असे प्रश्न विचारले जात आहेत.
नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भुजबळ यांनाही एकसंधता आणता आली नव्हती. दिंडोरी मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार भारती पवार यांना राष्ट्रवादीचे आमदार असलेल्या चारही मतदारसंघातून लीड देता आलं नव्हतं. स्वतः भुजबळ यांनीही येवल्यातून भारती पवार यांना मताधिक्य येण्यात अपयश आलं. याशिवाय Nashik मतदारसंघातून हेमंत गोडसे यांना राष्ट्रवादीची मदत झाली नाही. सिन्नरमध्ये माणिकराव कोकाटे यांच्या मतदारसंघातून शिवसेना पक्षाच्या राजाभाऊ वाजे यांना एक लाख सत्तावीस हजारांचं मताधिक्य मिळालं. त्यामुळे भुजबळ यांच्यासाठी विधान परिषदेची निवडणूक आगामी विधानसभेपूर्वी महत्त्वाची असणार आहे. अशात माणिकराव कोकाटे, सरोज अहिरे हे दोघे आदेशाची वाट बघत असतील. भुजबळ यांना उमेदवारच माहीत नसेल तर त्यांच्यापुढे राष्ट्रवादी एकसंध आणण्याचं आव्हान असणार आहे. भुसे यांच्यासाठी ही लढाई महत्त्वपूर्ण असणार आहे. चौसष्ट हजार मतांपैकी तब्बल तेवीस हजार मतं ही एकट्या Nashik जिल्ह्यात आहेत. त्यामुळे भुसे यांनी Nashik जिल्ह्यातील शिक्षकांना गाठण्यासाठी विशेष रणनीती तयार केली आहे. दराडे हे विद्यमान आमदार असल्याने त्यांच्यासाठी तुलनेने ही निवडणूक सोपी मानली जाते. मात्र या निवडणुकीच्या निमित्तानं दादा भुसे आणि छगन भुजबळ यांच्यात राजकीय डावपेचांचा सामना पुन्हा एकदा रंगणार आहे हे नक्की झालंय. या डावपेचात आता कोण बाजी मारणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तुम्हाला काय वाटतं, कोण या डावपेचात बाजी मारेल, दादा भुसे की छगन भुजबळ? कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि आठवणीनं KASMADE UPDATEला सबस्क्राईब करा.